बघा, असं बगला हात घालता, अशी सून इकडच्या बाजूला, मोठी तिकडची, लहान इकडच्या बाजूला आणि सुरुवात करतात. वामनी माय वामनी
अजून म्हणले.
वामनी माय वामनी पिकेल तीस कस काय गई गई वामनी व रात्री भज खाल्ले, कुर्ल्या खाल्ले आणि भंडाऱ्यातला भात खाऊन कस काय उचकून गेली ग माझी आत्या. तुम्ही हसून घ्या, मी चहा पिऊन येतो. लगेच तिकडून लहानी उत्तर देती, लहानी. व माझी आत्याबाई, आत्याबाईची लहानी मोठी सून एवढ्या गप्पान पाहणू ग. म्हातारीच्या मुली लई बोगस ग. व म्हातारीच्या मुली यायच्या अगोदर म्हातारीच्या कानातलं, नाकातलं, बोटातलं, गळ्यातलं पिवळं धावणं सगळं काढून घे ग माझी आत्या. मला दान करता आलं तर करून टाका, तसं मला केलं तरी मी नाही म्हणणार नाही. विठाला विठाला विठाला. महाराज, तुम्ही ज्या गोष्टीसाठी आयुष्यभर महाराज झटलात ती गोष्ट कधी आपल्या सोबत आली? अहो, कपाळावर ठोकलेला महाराज सोन्याचा शिक्का सुद्धा सोबत आला? या या संसारापायी हात लावणी नशिबाला तू रडशील डाई डाई. हो गे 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 हरिनाम गे माया सारी सोडून दे. हो गे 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 हरिनाम गे माया सारी सोडून दे. हात लावून, हो हात लावून, हात लावून, हात लावून नशिबाला तू रडशील डाई. या संसारापायी, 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 या संसारापायी, तू म्हणशील बायका पोर हे तुझे मागचे चोर.
बायका पोर
म्हणशील बायका पोर हे तुझे मागचे चोर. तू मेल्यावरती तुझ्या डोक्यावर कोणते मेल्यावरती त्या डोक्यावर खुर्ची. या संसारापायी, या संसारापायी, संसारापायी, या संसारापायी.
संसार केला घाई घाई, तुझ्या झाली नाही. तू संसार केला घाई घाई, अंगाची झाली नाही नाही. संसार केला घाई घाई, तुझ्या अंगाची झाली नाही लाई.
आयुष्य गेले, हातपाय थकले, मुखी राम नाम नाही. अरे आयुष्य गेले, हातपाय थकले, मुखी राम नाम नाही. संसारा पायी, आया संसारा पायी, संसारा पायी.